नमस्कार, आपण पाहता JansevaNews. मी मुख्य संपादक गणेश यमजलवाड. वाळकी, पांगरी, बुरकुलवाडी, हिमायतनगर नॅशनल हायवे 161A जे की रस्त्याला स्क्रॅच पडल्यामुळं दुचाकी वाहन अपघात होण्याची शक्यता आहे. त्यामुळे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी याकडे लक्ष तात्काळ देण्याची गरज आहे. हे नॅशनल हायवे वाळकी तांडा आणि हे बुरकुलवाडीच गाव ना, पांगरी तांडा या गावाकडे हे जे रस्ते जे मोठे बनवले, याच्यापासून काय हानी काय आहे?
सर, याच्यावर गाडी स्लिप मारते सर. इथं पहिलेच दोन ॲक्सिडेंट झालेले आहे सर इथं या ठिकाणी. कारण की कसं सर, इथं जर 30 स्पीड असेल किंवा 50 स्पीड, 60 स्पीड असं समजा, गाडी या खड्ड्यामध्ये गेला म्हणजे माणूस पडणार 100%.
खड्डे दाखवा, दाखवा, खाली खाली बस.
हे बघा ना सर. एवढा मोठा स्पेस आहे सर इथे, एवढा बघा. एवढा मध्ये जर टायर जर गेला ना सर, 100% स्लिप होते सर गाडीत. आणि दोन माणसं इथं पडलेत सर आता 8 दिवसाच्या अंतरामध्ये सर.
बरं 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 बरं
काही विषय नाही.
बरं, हे जे रस्ता जे आहे समजा, हे स्क्रॅच पडले तर यांनी हे गॅप जे आहे समजा
नाही नाही, त्यांनी स्वतः भरून देतो म्हणले, उगं काहीतरी केलेत.
थुका पालिश केले.
हा, पण व्यवस्थित अजून जसं आपल्याला पाहिजे तसं केलेलं नाही. सरळ सरळ आता हे कुठं कुठं केलेलं नाही का हे भरले, काहीच व्यवस्थित केलेलं नाही.
हा हा
आता हे अजून जसं आहे तसंच आहे. आता इथून जरी गाडी गेली तर उगं मागं पुढं व्हायली, काही व्यवस्थित नाहीच ना. त्याच्यात काही विषय नाही. आता काय आपलं एक माणूस गेलं काय आणि दुसरं गेलं काय, गाडीवाल्याला तेच विषय आहे.
आता हे तुमचं शेत आहे ना इथं जवळ?
हो, बिलकुल आहे.
बरं, काय लोक म्हणाले की इथं दोन गाड्या जे स्लिप झाल्या होत्या पडल्या म्हणून.
हा, बिलकुल झालेलं ना. नाही, त्याला विषयच नाही. सरळ याच्यातून जर गेली तर ते असं तसं होऊन बरोबर काही ते बाजूला चाललेत, म्हणजे गाडी स्लिप व्हायलीच की.
बरं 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 आता हे जे गाड्या स्लिप व्हायला समजा, हे मोठमोठ्या गाड्या आल्या.
हा. फोर व्हीलरचा काही विषय नाही, पण टू व्हीलरला खूप मोठा त्रास आहे.
टू व्हीलरला खूप मोठा त्रास आहे, है ना?
त्याच्यामध्ये गेलं की सरळ ना इकडं तिकडं कुठं नाही, इकडून बाजूला गाड्या चालल्यात, जे शेतातून यायला जायला, आपण जसं यायला की नाही तिथं कमी जास्तपणा व्हायलाच, त्याच्यात काही विषय नाही. आता हे जे आहे की नाही, याच्यातून गाडी गेली म्हणजे इकडं यायला किती मोठा खड्डा पडला.
हो.
आता हे खड्ड्यामध्ये जर गाडी गेली तर इकडं जावं तिकडं जावं, सरळ इकडं नाही तर तिकडं हेच व्हायला. आता हे सरळ जर प्लेन जर राहिलं तर हे सरळ इकडं तिकडं हे भरल्याच गेलं नाही तरी हे किती मोठा खड्डा आहे बघा ना.
हो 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 असे पुष्कळ आहेत हा.
हा, मग अशा या विषयामध्ये आपलं तर हे त्यांनी आम्ही दुरुस्त करतो म्हणले तर कुठं कुठं केले बी, उगं काहीतरी करावं म्हणून केले, व्यवस्थित कुठं झालेलं नाही.
बरं, तुम्हाला जे जे कॉन्ट्रॅक्टदार राहतात समजा, तर त्यांनी हे रस्ता आहे की नाही चांगला, लोकांचा जीव धोक्यात जाऊ नये यासाठी नवीन करून द्यावा, है ना?
आता स्वतः आम्ही चालवलं तरी याच्यातून गेलो तरी आम्ही इकडं तिकडं कुठं काय होईना इथं येऊन घाबरायलो.
होय. बरं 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 बरं
हा, त्याच्यापेक्षा जर हे व्यवस्थित झालं तर आम्ही सरळ निघून जाऊ ना.
बरं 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 बरं
आता ते जर झालं तर
चांगली गोष्ट आहे. लवकरात लवकर सरकारनं तुमच्याकडे या मागण्याकडे लक्ष द्यावं, आहे की नाही?
नाही नाही, बिलकुल द्यावं. हे असं काय आता हे कसं आहे, आता हे चालू रोड आहे, अजून याची दुरुस्ती बिरुस्ती असलं तर व्यवस्थित प्लॅन करून टाका.
बरोबर, याच्यातून जे समजा ॲक्सिडेंट झाले तर सर्व काय ते कॉन्ट्रॅक्टदार जबाबदार राहील समजा, असं म्हणत.
विषयच नाही साहेब. हे कारण की हे जे त्यांनी त्यांचं काम आहे दुरुस्ती, हे कुठंतरी केले, कुठं नाही केले.
बरं, असं इथंच आहे की काय समोर बी आहे समजा?
नाही, कुठं काय नाही, पुष्कळ ठिकाणी आहे. कुठंतरी केले, कुठं नाही केले, व सगळ्या ठिकाणी जर करून टाकले, हे सगळं काम व्यवस्थित होऊन जाते. आपलं आपलं काम आपण व्यवस्थित निघून जाऊ, आपलं येऊ.
नॅशनल हायवे NH 161A याकडे वरिष्ठ अधिकारी लक्ष देऊन अपघात होण्यापूर्वी या रस्त्याची दुरुस्ती होणार का यांची वाट वाहक वर्ग करत आहे, जेणेकरून टू व्हीलर चालवणारे यांना अपघात होण्याची भीती अशी आशा आजूबाजूचे शेतकरी व आजूबाजूच्या गावातील नागरिकांनी व्यक्त केली आहे. त्यामुळे खरोखरच कॉन्ट्रॅक्टदार याही समस्येकडे लक्ष देऊन या समस्या मिटवणार का? आपण पाहत राहा JansevaNews. लाईक करा, सबस्क्राईब करा. अशा नवीन नवीन बातम्यासाठी आमच्याशी संपर्क साधा. जय भीम, वंदे मातरम.